नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कार्तिक शुक्ल द्वादशी दिवशी तुळशी विवाह केला जातो. तर या दिवशी म्हणजेच कार्तिक शुक्ल द्वादशीला चातुर्मासाची समाप्ती होत असते आणि या दिवशी तुळशीचा विवाह विष्णूंसोबत लावला जातो. तर यावर्षी 2025मध्ये 2 नोव्हेंबर 2025ला रविवारीच कार्तिक शुक्ल द्वादशीचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला तुळशी विवाह करायचा आहे. तर ज्यांना रविवारी द्वादशी दिवशी तुळशी विवाह करणं काही कारणांमुळे शक्य नाही, त्यांनी हा विवाह द्वादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत लावू शकतात. म्हणजेच यावर्षी रविवारी द्वादशी आहे, तर रविवारपासून बुधवारपर्यंत, बुधवारी त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तर या दिवसांमध्ये तुम्ही कधीही तुळशी विवाह लावू शकता. तसेच बघा, तुळशी विवाह अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसा करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण हा जो तुळशी विवाह आहे तर तो घरच्या घरी करू शकता. घरातले जे सदस्य आहेत तर ते मिळून हा विवाह संपन्न करू शकतात. तर हा विवाह कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. नवीन असाल चॅनल होतं तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही तुळशी विवाह लावून जाऊ शकता. तर आपण लगेच बघा विवाहासाठी काय काय साहित्य लागतं, नैवेद्य काय असतो, तर हे पण तुम्हाला सांगणार आहे. तुळशी विवाह म्हणजेच तुळशीचं लग्न हे अंगणामध्ये लावायचं असतं. आपल्या दरवाजाच्या समोर तुम्ही तुळशी विवाह लावायचा आहे. तर बघा, छानशी रांगोळी तुम्हाला काढून घ्यायची, तुळशी वृंदावनाची किंवा मग गायवासराची रांगोळी जी आहे तर ती तुम्ही काढून घ्यायची आहे. तर इथे बघा, आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती छान स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि आपल्याला आधी दीपपूजन करायचं आहे. दिव्याचे पूजन आधी करून घ्यायचं. कोणत्याही पूजेच्या अगोदर आपल्याला दिव्याचं पूजन करून घ्यायचं. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुल हे अर्पण करून घ्यायचं. दिव्याला नमस्कार करायचा, नंतर पूजा मांडणीला सुरुवात करायची. पूजा मांडणी जी आहे ती अतिशय सोपी आहे. तर या ठिकाणी गणपतीची मूर्ती घ्यायची आहे, श्रीकृष्णाची मूर्ती आहे, त्याचबरोबर फराळ जो असतो दिवाळीचा तर ते फराळाचे पदार्थ आपण जे बनवलेले आहेत ते घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा, मंगल कलश जो आहे तर तो आधी आपल्याला स्थापन करून घ्यायचा असतो. फळं आहेत, 5 फळं तुम्ही घेऊ शकतात आणि आपल्याला जी पूजा मांडणी जी आहे तर ती आधीच करून ठेवायची आहे. यामध्ये कलश आहे, 5 फळं जी आहेत तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा केळी जरी घेतली तुम्ही, 5 केळी घेतली तरी पण चालतात. आधी मंगल कलशाची स्थापना करून घ्यायची, तांदूळ तिथे ठेवायचे, कलश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी, अक्षता, हळदी कुंकू, एक सुपारी, 5 विड्याची पानं, एक नाणं, हे टाकायचं आणि त्या पानांवर पानं ठेवायचे, पानांवरती नारळ ठेवायचा, नंतर त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला कलश स्थापना करायची. शुभकार्य आहे, विवाह इथे संपन्न होणार आहे, त्यामुळे मंगल कलशाची स्थापना आपल्याला करून घ्यायचीच असते. त्यानंतर जी आपली तुळस आहे तर तिला देखील पाटावरती आपल्याला सजवून ठेवायचं आहे. एखादं वस्त्र अंथरून घ्या आणि तुळस जी आहे तर ती छान आपल्याला सुशोभित करून घ्यायची आहे. जे दागिने आहेत तर ते आपल्याला तुळशीला घालून घ्यायचे आहेत. तर बघा, गायवासराची मूर्ती देखील इथे पूजनांमध्ये ठेवायची आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे गायवासराची मूर्ती जी आहे तर ती तुम्ही देखील ठेवू शकता पूजनामध्ये. तुळशीच्या जवळ पण एक दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण गणेशाचे पूजन करायचं. देवघरातील मूर्ती जी आहे तर ती घ्यायची आहे. सुपारी तुम्ही सुपारी स्वरूप घेऊ शकता, श्री गणेश स्वरूप म्हणून पूजायची आहे सुपारी. हळदी कुंकू अक्षता हे अर्पण करायचं आहे गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना अगोदर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा, नंतर दुधाने अभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना मुख्याने कधीच अभिषेक करायचा नाही. ओम श्री गणेशाय नमः म्हणत किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं जरी तुम्ही म्हणत अभिषेक केला तरी पण चालेल. अगोदर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्या, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्या आणि नंतर पाण्याने अभिषेक करून तुम्हाला मूर्ती जी आहे ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. एक नागवेलीचं जोडपान घ्यायचं आहे, त्या जोडपानावरती तुम्हाला थोडीशी अक्षदा ठेवायची आणि त्याच्यावरती मूर्ती जी आहे ती स्थापन करायची आहे. मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तुम्हाला जास्वंदीचं फूल भेटलं तर जास्वंदीचं फूल अर्पण किंवा कोणतंही लाल फूल अर्पण केलं तरी चालेल. अष्टगंध लावायचा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणेशाला दाखवायचा आहे. तर तिथे चौकोनी मंडल बनवून घ्यायचं आहे. चौकोन मंडल बनवून घ्यायचं पाण्याने, त्याच्यावरती गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आणि त्याला 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामि म्हणत तुम्हाला 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. तर गणेशाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर बघा तुम्हाला नमस्कार करायचा आहे गणपती बाप्पांना. आणि तुम्ही शुभकार्याला गणेशा असं म्हणत तुम्हाला शुभकार्याला गणेशांना आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आमचं कार्य निर्विघ्नपणे पार पडू द्यात अशी प्रार्थना करायची. त्यानंतर बघा, बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरात असते, ती तामणामध्ये घ्या. आधी पाण्याने, स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा श्रीकृष्णाला. त्यानंतर तिथे थोडीशी अक्षता ठेवायची आहेत आणि अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती ठेवून बाळकृष्णाला चंदन अष्टगंध हे लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावायचं नाही. तर त्यांच्या चारही पायांना हळद लावून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि तीच हळद आपल्याला जी उष्टी हळद आहे ती तुळशीला लावून घ्यायची आहे. तर बघा, तुळशीला पण तुम्हाला स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे. आणि श्रीकृष्णाचं जे मुख आहे, तोंड आहे, ते पश्चिमेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला मांडणी करायची, पूजा करायची आहे. तर बघा, वस्त्र आहे, वस्त्र घालायचं श्रीकृष्णांसाठी. श्रीकृष्णाला एक फूल अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे नसेल वस्त्र तर काही हरकत नाही.
पिवळे वस्त्र तुम्ही पिवळी फुलं श्रीकृष्णाला अर्पण करू शकता. तुळशीला देखील पिवळी फुलं चुनरी अर्पण करायची आहे, लाल चुनरी अर्पण करायची आहे, तुळशीला अर्पण करायची. तर एखादा नवीन ब्लाऊज पीस असेल तर ते तुम्ही चुनरी म्हणून सुद्धा घालू शकता. श्रीकृष्णाला वस्त्र घालायचं, तुळशीला देखील चुनरी अर्पण करायची. तर बघा, पूजा मांडणी आपण करून घ्यायची आहे. 5 फळं ठेवायची आहेत तिथे. तर तुम्ही बघू शकता फराळाचे जे साहित्य असतं, आपण जे पदार्थ बनवलेला असतात तेही तुम्हाला तिथे ठेवून घ्यायचं आहे. गडवा भरून ठेवायचा आहे पाण्याचा. आणि आपल्याला तिथे बघा काय करायचं आहे, छोटीशी अशी रांगोळी काढायची आहे आणि तिथे चिंच, बोरं, आवळा आणि एक ऊसाचं झाड तुम्हाला तिथे आणून ठेवायचं आहे. त्याचबरोबर लाह्या बताशाचा नैवेद्य तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. फराळाचे पदार्थ ठेवायचे आहेत. पूजा मांडणी तुम्ही आधीच करून ठेवू शकतात. आणि तुळशीला पण वस्त्र परिधान केल्यानंतर मस्तपैकी सजवून घ्यायचे, हार वगैरे घालायचा फुलांचा, सजवायचं तुळशीला, गजरा अर्पण करायचा. आणि शृंगाराचे जे काही दागिने आहेत त्याचबरोबर हिरव्या बांगड्या तुळशीला घालून घ्यायच्या आहेत. शृंगाराचं जे साहित्य आहे ते तुम्हाला तिथे तुळशीला घालून घ्यायचं आहे. हिरव्या बांगड्या आपल्याला या दिवशी अवश्य भेटतात आणि तुळशीला अर्पण करायच्याच असतात. शृंगाराचे दागिने तुम्हाला बाजारामध्ये जिथे पूजा साहित्य भेटतं तिथे तुम्हाला सहजासहजी भेटून जाईल. ते साहित्य तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि तुळशीची सजावट करायची आहे. आणि तुळशीची आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे. शृंगाराचं जे सामान आहे त्याच्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य भेटतं. पानसुपारीचा विडा ठेवायचा आहे. यामध्ये विड्यावर एक सुपारी, हळकुंड, खारीक खोबरं जे 5 साहित्य आहेत तर ते आपल्याला विड्यावर ठेवायचे आहे. तुळशीसमोर हा विडा ठेवायचा आहे आणि पूजा मांडणी पूर्ण करून घ्यायची आहे. तर तुम्ही आधीच करून ठेवा, जेणेकरून की तुमची घाई गडबड होणार नाही. तर बघा, आपल्याला एक पांढरं कापड घ्यायचं, त्याच्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे, जे की उपरणं जरी तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते उपरणं घेऊ शकता. त्याच्यावरती तुम्ही स्वस्तिक काढायचं, त्यामध्ये 4 बिंदू द्यायचे आहेत आणि साईडनं 2 रेषा ओढायच्या आहेत, तेव्हाच आपलं स्वस्तिक पूर्ण होतं. तुळशीचे तोंड श्रीकृष्णाकडे करू शकता. श्रीकृष्णाचे तोंड आपल्याला पश्चिमेकडे येईल अशा पद्धतीने मांडणी करायची आणि मंगलाष्टक आपल्याला म्हणायचे आहेत. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबला लावून तुम्ही मंगलाष्टका करू शकतात. आणि हातामध्ये अक्षदा घ्यायच्या, म्हणजे तांदूळामध्ये आपल्याला हळदी कुंकू मिक्स करून ते अक्षदा बनवायच्या आहेत आणि त्या सगळ्यांना द्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मंगलाष्टक होत असताना श्रीकृष्णाच्या डोक्यावर आणि तुळशीवर आपल्याला ते अर्पण करायचे आहेत अक्षदा. तर अशा प्रकारे बघा तुम्ही हा विवाह संपन्न होतो. अक्षता आपल्याला अशा प्रकारे अर्पण करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला तुळशी विवाह संपन्न करायचा आहे. विवाह संपन्न झाल्यानंतर घरातील ज्या स्त्रिया आहेत त्यांनी किंवा ज्या मुली आहेत त्यांनी श्रीकृष्णाला फुलं किंवा हार अर्पण करायचा आहे आणि तुळशीला घरातील जे पुरुष आहेत किंवा मुलं आहेत तर त्यांनी हार हा तुळशीला अर्पण करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे सर्वांना प्रसाद द्यायचा आहे आणि तुळशी मातेची तुम्हाला आरतीही करायची आहे. प्रथमतः आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची, त्यानंतर आपल्याला तुळशी मातेची अर्पण करायची. श्रीकृष्णाला अर्पण आपल्याला जे मंगळसूत्र आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तुळशी विवाह संपन्न करायचा आहे, पूर्ण करायचा. तर साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तुळशी विवाह लावू शकतात. विवाह झाल्यानंतर मंगळसूत्राला हळदी कुंकू लावून घ्यायचं. जोडवे पण आपण ठेवायचे आहे तुळशीला. आपल्याला विवाह झाल्यानंतर जोडवे आणि मंगळसूत्र जे आहे ते तुळशीला अर्पण करायचंच आहे. त्याचबरोबर बघा, साखर जी आहे तर ती देखील श्रीकृष्णाला आणि तुळशीला आपल्याला अर्पण करून घ्यायची आहे. त्यासोबतच आपल्याला बघा, हा जो तुळशी विवाह आहे तर अशा पद्धतीने आपण साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी करू शकतो. तर तुळशीची ओटी पण भरून घ्यायची आहे. ओटी भरण्यासाठी आपल्याला त्यामध्ये एक श्रीफळ घ्यायचं आहे, खणा नारळ आणि तुळशीची ओटी भरून घ्यायची आहे. शृंगाराचे दागिने आपण ठेवलेले किंवा साहित्य होतं ते, त्याचबरोबर खण किंवा ब्लाऊज पीस घ्या तुम्ही, तांदूळ किंवा गव्हाची ओटी घ्यायची आणि त्यामध्ये एक श्रीफळ ठेवायचं. तर हळदी कुंकू अर्पण करून आपल्याला खणा नारळाने तुळशीची ओटी भरून घ्यायची आहे. आपण लग्न झाल्यानंतर मुलीची ओटी भरून तिची पाठवणी करत असतो, तसंच आपल्याला तुळशीचंही लग्न लावल्यानंतर खणा नारळाने ओटी भरायची आहे. तुम्ही घरच्या घरी जे विवाह आहे तुळशी विवाह तर तो करू शकता. तसेच दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्याची उत्तरपूजा करायची आहे. उत्तरपूजा करताना आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य जो आहे तो ठेवायचा आहे. तुळशीला, श्रीकृष्णाला, गणपती बाप्पांना हळदी कुंकू, तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं, गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि धूप दीप ओवाळून अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायची आणि नैवेद्य दूध साखरेचा अर्पण करून आपण उत्तरपूजा करू शकतो. आणि जे काही प्रसाद आहे तो तुम्ही घरातील सर्वांनी खाऊ शकता. जी ओटी भरलेली आहे ती तुम्ही एखाद्या सवाष्णीला देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः वापरू शकतात. तर बाकीचं जे पानं फुलं आहे तर ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. कलशातलं जे पाणी आहे ते तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला ते पाणी घालायचं आहे. झाडाझुडपांना कुठल्याही कुंडीमध्ये तुम्ही ते पाणी टाकू शकतात. बाकीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या तुम्हाला जिथल्या तिथे व्यवस्थित देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. विड्याचं साहित्य देखील तुम्ही ओटीमध्ये सवाष्णीला देऊ.